नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, तूर, बाजरी आणि लसूण पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. सोयाबीनच्या बाजारातील मंदी कायम आहे. सोयाबीनचा भाव आजही दहा डॉलरच्या खालीच आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचे वायदे आज दुपारी नऊ पॉईंट चौऱ्याऐंशी डॉलर प्रतिबुशेल्सवरती होते, तर सोयाबीन तीनशे चौदा डॉलर प्रतिटनांवरती होते. देशातही सोयाबीन दबावातच असून सोयाबीनला आजही चार हजार शंभर ते चार हजार चारशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवर उत्पादन वाढीच्या अपेक्षेने सोयाबीन बाजारात मंदी आहे. सोयाबीन बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. जागतिक बाजारात घटलेली मागणी आणि पुरवठा वाढीच्या अपेक्षेने बाजारात मंदी आहे. कापसाचा भाव गेले महिनाभर सत्तर सेंटच्या खालीच दिसत आहे. जागतिक अर्थव्यवस्थेत सध्या अनिश्चित परिस्थिती असल्याने त्याचा परिणाम कापसाच्या भावावर दिसून येत आहे. आज दुपारपर्यंत कापसाचे वायदे अडुसष्ट पॉईंट सत्याऐंशी सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते. देशातील बाजारातही सप्टेंबरचे वायदे छप्पन्न हजार तीनशे रुपये प्रतिखंडीवर आहेत, तर बाजार समित्यांमधील भाव सात हजार ते सात हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान होते. कापूस बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. तुरीच्या बाजारात मागील काही आठवड्यांपासून काहीशी नरमाई आली आहे. वाढलेल्या भावात सध्या तुरीची मागणी कमी झाली होती. तसेच आयात सुरळीत सुरू असल्याचा परिणामही दरावर दिसत असल्याचे व्यापारी सांगत आहेत. त्यामुळे तुरीच्या भावावर काहीसा परिणाम दिसून येत आहे. सध्या तुरीला सरासरी दहा हजार ते अकरा हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. तुरीच्या बाजारात काही आठवड्यानंतर पुन्हा सुधारणा अपेक्षित आहेत असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. बाजरीच्या बाजारातील स्थिती गेल्या दोन महिन्यांपासून कायम आहे, तर दुसरीकडे बाजरीला पावसामुळे काहीसा कमी उठाव मिळत असल्याचे व्यापारी सांगत आहेत. बाजारातील आवक सध्या सरासरीपेक्षा कमीच आहे, मात्र बाजरीचा बाजार स्थिर आहे. सध्या बाजरीला सरासरी दोन हजार चारशे ते तीन हजार नऊशे रुपयांचा भाव मिळतोय. बाजरीची आवक खरीपातील माल येईपर्यंत आणखी कमी होण्याची शक्यता आहे, त्यामुळे दरातही काहीशी वाढ अपेक्षित आहे असा अंदाज बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. राज्यात लसणाचे भाव सध्या नरमले आहेत. लसणाची बाजारातील आवक मागणीच्या तुलनेत कमीच आहे, पण लसणाची लागवड वाढल्याचा परिणाम दरावर दिसून येत आहे. त्यामुळे लसणाची मागणी वाढलेल्या भावात काहीशी कमी झाली आहे. त्यामुळे सध्या लसणाला प्रति क्विंटल सरासरी अकरा हजार ते चौदा हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. लसणाचा पुरवठा आणखी काही महिने कमी राहू शकतो, त्यामुळे लसणाचे भाव टिकून राहू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.